आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
उद्धव ठाकरेंच्या लाडका भाऊ या मुद्द्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना पत्रकारांनी विचारलं असता ते म्हणाले, आम्ही लेक लाडकी ही योजना आणलीच आहे, तशी लाडकी बहीण योजनाही आणू. पण असं बोलणाऱ्यांचे भाऊ कुठे आहेत असं बोलणाऱ्यांनी विचार करावा, आत्मपरीक्षण करावं. आम्ही सगळ्या भावांचा आणि बहिणींचा विचार करणारे आहोत, तुम्हाला कळेलच, असं म्हणत एकनाथ शिंदेंनी राज ठाकरेंबद्दल सूचक विधान केलंय.
लाडका भाऊ योजना आणावी म्हणजे नक्की भाऊ कोणापेक्षा?
अरे बाबा, लाडका भाऊ, आता मी एकच सांगतो, आम्ही तर लाडकी बहीण, आमची लाडाची लेक लाडकी तर केलंच आम्ही, लाडकी बहीण पण करू, लाडका भाऊ पण करू, पण बोलणाऱ्यांचे भाऊ कुठे आहेत? कुठे आहेत भाऊ? त्यांनी तर विचार करावा, आत्मपरीक्षण करावं, का सगळे भाऊ गेले? आम्ही तर सगळ्या भावांचा पण विचार करणार, बहिणींचा पण करणार, ते तुम्हाला कळेलच.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.